श्वास पूर्ण भरून घ्या, दोन्ही हात वरती. श्वास सोडत समोर झुका. काउंटिंग स्टार्ट करायचे आहे. याने तुमच्या पूर्ण थाईचा भाग कमी होतो, मांड्यांचे इंचेस कमी होतात. 1, 2, 3, 4, 5. Back. 1, 2, 3, 4, 5. असे तुम्हाला 10 काउंटिंग घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4, 5. काउंटिंगमध्ये मिस्टेक होईल, कोऑपरेट करा. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. Relax. श्वास भरत सर्वांनी वरती या. रिलॅक्स. त्यानंतर सेकंड एक्सरसाइज, राईट कडून लेफ्ट कडे, लेफ्ट कडून राईट कडे जायचं आहे आपल्याला. श्वास पूर्ण भरून घ्या. श्वास सोडत समोर झुका. राईट कडून लेफ्ट कडे. 1, half circle. 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. श्वास भरत वरती. आता उग्रासन. मेंदूला रक्तपुरवठा होतोय आणि तुमची केस गळती थांबते, व्हाईट केसाचं प्रमाण कमी होतं. श्वास सोडत समोर झुका, डोळ्याला पण रक्तपुरवठा प्रॉपर होतो. दोन्ही हाताने अंगठ्यांना पकडायचंय. ज्यांना पकडता येते त्यांनी आधी हातांचे तळवे पकडा. हात तुमच्या मॅटवरती ठेवा. त्यानंतर हळूवारपणे टाळू ठेवा. एक एक हाताने पायांना पकडा अंगठ्याला. नाही येत असेल तर साईडला ठेवू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकदम सावकाश वरती. हळूवारपणे पाय जवळ आणा. रिलॅक्स. Bye bye.